माझी लहान भगिनी आहे, त्यामुळं ह्या दुहेरी तिहेरी भावना माझ्या आहेत. यामुळं कुटुंब एकत्र येणं, विचारानं महायुतीमध्ये येणं आणि त्यात आता घरातला मोठा म्हणून, करता म्हणून या लहान भगिनींची सुद्धा राजकीयदृष्ट्या त्या सक्षम आहेत, त्या कर्तृत्ववान आहेत, पण त्यामध्ये योगदान आपण देणं आणि तेही निकरीचं योगदान देणं हे या ठिकाणी एक त्रिवेणी संगम आहेत भावनेंचा, तो आज या ठिकाणी आहे.
भाऊ, भर पावसात सभा घेतली होती, कसा विश्वास आहे? काहींनी या ठिकाणी जातीय रंग देण्याचा प्रयत्न केला, तर काहींनी या ठिकाणी आकडेवारी देखील सांगितली समाजाची.
हे बघा, एक लक्षात घ्या, समाजाची आकडेवारी कशी निघते मला तर काय कळत नाही, कारण लोकसंख्याच 2011पासून या ठिकाणी सेन्सेक्सची कधीच आलेली नाही. तर लोकसंख्याच नेमकी खरी किती ही सेन्सेक्सनी आली नाही, त्याच्यात जातनिहाय सर्वे कधी कुणी केला आणि याच्यानंतर म्हणजे काही गोष्टी कमालीच्या सोशल मीडियावरती फिरल्या. त्या एक ट्रिक्स असतात सोशल मीडियावरच्या वेगवेगळ्या घटकाला इन्फ्लुएन्स करण्यासाठी. पण मला असं वाटतं की या अशा प्रकारचा प्रचार या बीड जिल्ह्यात प्रत्येक लोकसभेच्या निवडणुकीला होतो. प्रत्येक, मी ज्या ज्या निवडणुका पाहिल्या त्यात प्रत्येक निवडणुकीमध्ये असाच जातीपातीचा, धर्माच्या राजकारणाचा प्रचार या ठिकाणी केला जातो. पण बीड जिल्ह्यातली मायबाप जनता अशा विचारधारेला बिलकुल मातीत घालतात, हे आजपर्यंतच्या लोकसभेच्या निकालाच्या अंती लक्षात आलेलं आहे. यावेळेसही तीच परिस्थिती आपल्याला.